जास्त अडथळे आले, कारण की माझं शिक्षण उर्दूमध्ये झालं होतं आणि आपलं पोलीस भरतीचा अभ्यास पूर्ण मराठीत, गणित पण मराठीत, तर मला व्याकरण पण जमत नव्हतं. दोन हजार पंधरात भरती झाली नाही, सोळा झाली, काही केलं नाही, असंच टाइमपास वगैरे केला. कारण अ, अभ्यासाचा आमचा काय संबंध येतच नव्हता. अ, बारावीपर्यंत काहीच अभ्यास केला नव्हता. अ, बारावीला काय एक्केचाळीस टक्के होते आणि अ, पोलीस होणं म्हणजे ते सर नेहमी म्हणायचे का दहावीला पाच वेळा मुलगा नापास झाला आणि तो नगरला पोलीस आहे. आणि मी मग ते असं ऐकू ऐकू मग मनाला लागलं का तो करू शकतो तर आपण का नाही. मग सुरुवात मी पण केली, काढली ठाणे ग्रामीणला आणि पालघरला, म्हणजे असे दोन पोस्ट नावावर लागले. आणि सरांनी पण ते नाव घेतलं का लोकांना एक पोस्ट भेटत नाही, याने एका वर्षात दोन पोस्ट काढले, तेव्हा पण खूप आनंद झाला. नमस्कार, माझं नाव शाहरुख लतीफ पठाण, अ, भरती जिल्हा पालघर माग दोन हजार तेवीस. मित्रांनो, माझं शिक्षण बारावी झालं आहे, अँग्लो उर्दू हायस्कूल संगमनेर इथे झालं आहे. तर मित्रांनो, मी भरती क्षेत्रात दोन हजार पंधरा साली आलो. तर मला भरती भरती क्षेत्रात माझे दाजींचे भाऊ ते एक्साईजमध्ये होते, तर त्यांचे वर्दी बघून मला ते वर्दीची ओढ लागली. तर आमच्या गावातली एक मुलगी होती मुक्ता म्हणून, मुक्ता परबत, तर तिने ती अकॅडमीला येत होती. तर तिनं तिनं मला अकॅडमीत न्याय विवेकानंद अकॅडमीत आणलं आधी. मग तिथून माझा प्रवास सुरू झाला. तर मला थोडेफार थोडेफार तर नाही, जास्त अडथळे आले, कारण की माझं शिक्षण उर्दूमध्ये झालं होतं आणि आपलं पोलीस भरतीचा अभ्यास पूर्ण मराठीत, गणित पण मराठीत, तर मला व्याकरण पण जमत नव्हतं. तर सुरुवातीला अवघड गेलं. दोन हजार पंधरात भरती झाली नाही, सोळा झाली, काही केलं नाही, असंच टाइमपास वगैरे केला. कारण अभ्यासाचा आमचा काय संबंध येतच नव्हता. बारावीपर्यंत काहीच अभ्यास केला नव्हता. सोळा गेला, सतरा गेला, अठरा पण गेला, तीन अपयश अपयश आले. मग दोन हजार अठराला माझा मित्र होता दिनेश दुसाने म्हणून, तो भरती झाला. मग तेव्हा ठरवलं का आता मित्र झाला तर आपल्याला पण व्हावं लागेल, तो झाला म्हणजे आपल्याला बो लोकं बोलणार आहेत. तर तेव्हा जून दोन हजार अठराला ठरवलं का आपल्या आपल्याला अभ्यास करावा लागेल. मग तेव्हापासून थोडं हळूहळू चालू केलं.
अ, वे- शक्यतो मला चुकत होतं व्याकरण, मग व्याकरणवर फोकस केला, थोडं व्याकरण सुधरवलं, मग गणित सुधरवलं. असं सुधरत सुधरत दोन हजार एकोणावीसला फॉर्म भरला. पण नेमकं फॉर्म भरून झाल्यावर इलेक्शन, इलेक्शन झालं की लगेच कोरोना. कोरोनामध्ये लोकांना मी तर म्हणतो तोटा झाला असेल, पण मला फायदा झाला, कारण की मी रोजचे दोन तीन तास तरी अभ्यास करायचो कंटिन्यू, गणित असो किंवा व्याकरण, जी के अभ्यास करायचं राहिलो. मग दोन हजार एकोणावीसची भरती एक दोन हजार एकवीसला झाली. एकवीसला झाली, मी फॉर्म भरलेला होता एस आर पी एफ बाळेगाव अकराला आणि पुणे शहरला. तर बाळेगाव एस आर पी एफला मला अ, लेखीला होते अठ्ठ्याऐंशी का नाही एक्क्याण्णव होते आणि ग्राउंडला पंच्याण्णव आले होते. तिथं मी एकशे सत्त्याऐंशी टोटल झाली होती. तिथं वयाने वेटिंग राहिलो, दोन महिने कमी पडले म्हणून मी तिथं वेटिंग राहिलो. तिथं ग्राउंड दिलं मी आणि त्याच्या अगोदर पुणे शहरचा पेपर झाला होता, तिथं एकोणनव्वद मार्क होते. जसं इकडचं ग्राउंड झालं तिकडचं पण ग्राउंड आला. इकडचं ग्राउंड देऊन मी एवढा आजारी पडलो, मला टायफॉईड झाला होता, अजून अ, कावीळ पण झाली होती. असे दोन तीन आजार झाल्यामुळं मला काय इकडं हे नाही आलं. तरी मी पुणे शहरच्या ग्राउंडला गेलो आणि तिथं ग्राउंडला फक्त सोळाशेला एकवीस मार्क आणि ते टोटल मार्क झाले एकोणचाळीस झाले आणि टोटल झाले एकशे सत्तावीस आणि मेरिट लागला अ, एकशे चौतीसचा. तर मी त्या ग्राउंडवर गेलो तेव्हाच ठरवलं का मी राहिलो कशामुळं, सोळाशेमुळं. तर सोळाशेमुळं राहिलो तर मी या भरतीत काय ठरवलं का मला सोळाशे करायचं आहे. अभ्यास तर झालेला होता लॉकडाऊन हे कोरोनामध्ये, तर अभ्यासाची एवढी काय नव्हती, तरी पण अभ्यास सातत्याने चालूच होता. तर ठरवलं सोळाशे करायचं. तर मी सो सोळाशे करताना मा- मी फटांगरे आणि सूरज चाबुकस्वार हे दोन मित्र भेटले, कारण की हे आर्मीची भरती करताना यांना सोळाशेचा अनुभव होता आणि सोळाशे कसं वाढवायचं यांना माहीत होतं. तर आम्ही ग्राउंडवर जाताना जा जायचो तर ते काठी घेऊन आम्हाला हाणायचे. एवढा मार खाल्लाय का पायावर पायावर वळ उठले, एवढं मार खाल्लाय. पण अं, करायचं होतं त्यांना एक पण शब्द उलटवून बोललो नाही, कारण की ते आपल्यासाठी मारत होते का आपण झाल्यावर झाल्यावर त्यांना पेमेंट थोडं देणार होतो. पण त्यांच्यामुळं माझा ग्राउंड झाला सोळाशे झाला, पाच तीस चार झाला त्यांच्यामुळं. आणि मला डायरेक्ट अठरा मार्क भेटले, अठरा नंतर गोळा तर होताच. असे करून मला टोटल पण त्रेचाळीस ग्राउंडला झाले आणि लेखीला एक्क्याण्णव, तर एकशे चौतीस टोटल झाले आणि पालघरला police झालो. तर स्ट्रगल करताना एवढं हार्ड हार्ड झाला का भरती ते अभ्यास मराठीत आणि उर्दूमध्ये होईल. जेव्हा मी व्याकरणचा अभ्यास करायचो ना तेव्हा डोक्याला हात लावायचो, म्हणायचो हे मा- मला होऊ शकत नाही, होऊ शकत नाही, होऊ शकत नाही, कारण की शिक्षण उर्दूमध्ये झालेलं आणि हा व्याकरण काय ते कळायचंच नाही आणि गणित पण. पण अं, थोडंफार नाही का व ते दिनेश झाला मित्र, तर थोडं मनाला हे लागलं आणि सर पण भेटले होते चांगले, शिंदे सर. तर त्यांनी मला हे सांगितलं का तुला करायचं आहे ना तर पूर्ण जे भीती असेल ना ते काढून टाक आणि तुझं जे चुकतंय ना तू त्याच्यावर फोकस कर. तर मी आधी व्याकरणवर फोकस केला, व्याकरण सुधरवलं, ते मग क्लिअर होत गेलं, क्लिअर होत गेलं सगळं. त्याच्यामुळं मी आज police झालो. आणि पोरांचं एकच चुकतं का, जे चुकतं ना मागच्या भरतीत ते त्याच्यावर फोकस नाही करतात, पर तीच चूक प्रत्येक भरतीला तीच चूक करत असतात. त्याच्यामुळं ते कुठेतरी एक दोन मार्कांनी राहतात. आता जसं मी सोळाशे सुधरवलं, मला तिथं सोळाशेला मार्क नसते आले तर मी आज police नसतो. आणि माझ्या घरची काही परिस्थिती एवढी चांगली नव्हती. सुरुवातीलाच झेडपीच्या उर्दूमध्येच होतो, गावात निंबाळे गावात उर्दूमध्ये झेडपीच होतो, तिथं सातवीपर्यंत शिकलो. त्याच्यानंतर गावात आलो संगमनेरमध्ये, तिथं पण थोडी आर्थिक परेशानी होती, त्याच्यामुळं काय लक्ष दिलं नाही एवढं, अभ्यास पण नाही काय नाही. तरी होत होत गेलं, बारावीमध्ये गेलो, बारावी कसं तरी पास झालो. मग पास झाल्यामुळं बारावीला काय एक्केचाळीस टक्के होते. आणि police होणं म्हणजे ते सर नेहमी म्हणायचे का दहावीला पाच वेळा मुलगा नापास झाला आणि तो नगरला police आहे. आणि मी मग ते असं ऐकू ऐकू मग मनाला लागलं का तो करू शकतो तर आपण का नाही. मग सुरुवात मी पण केली. त्याच्यानंतर दोन एप्रिलला पेपर झाला police भरतीचा. पेपर झाल्या झाल्यानंतर बारा तारखेला निकाल लागला नऊ वाजता आणि मी लवकर झोपलो होतो. मला माझ्या मित्रांचे फोन येत होते, मी सायलेंट करून झोपलो होतो. आणि पहाटे नेमकं अचानक माझे चार वाजता डोळे उघडले. चार वाजता डोळे उघडले, मी बघतो मला कमी कमी तीस चाळीस मुलांचे मिस कॉल आलेले आणि व्हॉट्सअपवर मेसेज आलेले का कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन तू झालंय म्हणून. मी बघतोय कॉंग्रॅच्युलेशन का, तर जेव्हा ते लिस्ट बघितली, नाव बघितलं तर मी झोपलो नाही. आणि जसं आईला सांगितलं, आईच्या ते डोळ्यात आनंद बघितलं ना, तेव्हा मी म्हटलं माझे जे सात आठ वर्ष गेले ते मला असं भारी वाटलं, ते ते पूर्ण झाले. तर झाल्यामुळं ते थोडं मी त्या दिवस रात दिवसभर झोपलो, रातभर झोपलो नाही, दिवस पण नाही. आणि दुसऱ्या दिवशी मी बारा बारा एक वाजता झोपलो, एवढा आनंद झाला. आणि जेव्हा आपण कष्ट करतो ना तेव्हा आपल्याला कुणीच साथ देत नाही. आत्ता मी म्हणजे तेव्हा कष्ट करायचं, मला एक समजा दहा रुपये लागायचे ना, मी मागायचं, मला कोणी द्यायचं नाही. आत्ता मा मी झाल्यानंतर तर मला स्वतःहून बोलतात, तुला किती पैसे पाहिजे, स्वतःहून बोलतात, कारण की हे वर्दी भेटली म्हणून बोलतात. आणि जेव्हा सत्कार झाल्यावर सत्कार करत होते आई वडिलांचे, तेव्हा पण एवढा आनंद झाला, तर ते आनंद कधीच भेटू शकत नाही. त्या आनंदासाठी मी आठ वर्षे घात घालवले आणि माझं जेवढं पण भरतीचा प्रवास असो किंवा फॉर्म भरणे व पुस्तक वगैरे ह्यासाठी पूर्ण कष्ट म्हणजे माझ्या मम्मीने केलं. मम्मी शेतात कामाला जायचे, शेतात कामाला जाऊन मला पेट्रोलला पैसे द्यायचे, पेट्रोलला पैसे, मला जेवण वगैरे सगळं डबा बिबा द्यायचे आणि माझं शिक्षण पूर्ण केलं. तर माझा सगळ्यात म्हणजे आनंद मम्मीला झाला आहे, पप्पाला पण झाला आहे. तर आणि एक मित्र पण मित्र पण चांगले असतात, कधी पण पैसे लागले मित्राला फोन केला दिनेशला, दादा पाचशे पाठव, तो पण कधीच विचार नाही कशाला लागतात, हे फोन केला लगेच पाठवून द्यायचा. मग ते काय पाचशे आपण असं म्हणजे वायफट खर्च नाही, पुस्तक घ्यायचं, पुस्तक घ्यायला पैसे मागायचो किंवा दुसरं काही स्पाईक असो किंवा शूज असो ते त्यासाठीच घ्यायचो. मला एक आठवतं का आम्ही लेक्चरला बसायचो तेव्हा सर म्हणायचे, पोरं आणायचे ना स्टेजवर जे झालेले सक्सेस झालेले मुलं आणायचे, तर सर सांगायचे का यांनी एवढे जागा काढलेत, तेवढे तेवढे पोस्ट काढले, तेवढे काढलेत. तेव्हा पण मनात यायचं का सर पण आपलं असं नाव घेतलं पाहिजे का यांनी पण एकाच टायमिंगला लोकांना एक जागा एक पोस्ट भेटत नाही, यांनी दोन तीन पोस्ट काढलेत. तर तेव्हा ते पण मनात लागलं. त्याच्यामुळे मी ड्रायव्हर ड्रायव्हरला पण पोस्ट काढली ठाणे ग्रामीणला आणि पालघरला, म्हणजे असे दोन पोस्ट नावावर लागले. आणि सरांनी पण ते नाव घेतलं का लोकांना एक पोस्ट भेटत नाही, यांनी एका वर्षात दोन पोस्ट काढले, तेव्हा पण खूप आनंद झाला. आणि सरांनी पण खूप म्हणजे खूप असं नाही का पैसे असले नसले नसले तरी बसून द्यायचे. आणि ब दुसऱ्या अकॅडमीचं माहीत नाही पण ऐकलं आहे का बाहेर काढून देतात, तर त्या सरांनी पण त्यांचा पण खूप आभार आहे. हे वर्दी मागत त्यांचा पण खूप कष्ट आहे, मम्मीचा, वडिलांचा, मित्रांचा मित्रांचा पण खूप म्हणजे खूप आहे, कारण की ते सोबत नसते तर मी झालो नसतो. कारण ग्राउंडला पण ते सोबत आणि अभ्यासला पण, लेखीला पण. आणि सुरुवातीला जेव्हा आपली सरस्वती अभ्यासिका झाली तेव्हा माझा ॲडमिशन पहिला ॲडमिशन होता आणि निकाल पण लावणारा म्हणजे माझाच निकाल पहिल्यांदा लागला अकॅडमी. आणि म्हणजे लॅब एवढे सरांनी चांगले लॅब बनवले इथं आणि एवढं कमी याच्यात चांगले लॅब म्हणजे अख्खे कुठं महाराष्ट्रात भेटणार नाही. तर मित्रांनो, आपण वर्दी भेटण्यासाठी तुम्हाला फक्त दोन तीन गोष्ट करावं लागतं, सातत्य, संयम आणि कष्ट. सातत्य म्हणजे आपल्याला एकदा प्रभाव आला म्हणजे आपण प्रवाहातून बाहेर नाही जायचं असतं. कारण मी आठ वर्ष घासले, चार वर्ष चार चार वेळेस मला अपयश आलं. आणि आमचं कास्ट म्हणजे मुस्लिम असून तर आमचे लोक म्हणायचे की आपल्या लोकांना कुठं जॉब आहेत. मला बोलणे काय, मी सायकलवर पण यायचो, पेट्रोलला पैसे नसायचे तर मी सायकलवर यायचो. सायकलवर जाताना खूप लोक भेटायचे, अरे कशाला करतो, आपल्या लोकांना जॉब नसतात, पैसे भरावे लागतात, असं तसं. मी त्यांना हसून टाळून द्यायचो. हसून टाळून दिल्यामुळं ते म्हणायचे हा थोडा पागल असेल नाही का, वेडा असेल, पण आपलं ध्येय ध्येय तर म्हणजे गाठायचं असतं तर त्याच्यात वेळ वेडं व्हायचं असतात. आणि अभ्यास म्हणजे सकाळी आपण सात सहाला उठायचं, सहाला उठून सातला लॅबला यायचं, सात ते अकरा अभ्यास आणि नंतर अकरा ते बारा जेवण, बाराला जेवण झाल्यावर एक म्हणजे लेक्चर लावलं असेल किंवा अकॅडमीला असेल लेक्चर तर मग ते लेक्चर करायचं आणि तीन ते पाच ग्राउंड, पाच झालं एक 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 तास रेस्ट घेतल्यावर सा सहा ते नऊपर्यंत म्हणजे सकाळचे चार तास आणि संध्याकाळचे तीन तास असे सा सात तास मी रोज अभ्यास केला आहे. सात तास रोज अभ्यास म्हणजे असं आधी सुरुवातीला असं झालं ते लोय <clears throat> लायब्ररीला बसून बसून का घरी रविवारी घरी असलो ना तर घरी करमायचं नाही, असं वाटायचं का लॅबलाच जावं, म्हणजे अभ्यासाची एवढी सवय झाली होती. कारण का झाली का मी जे मनात भीती होती ना ते काढून टाकली होती आणि अभ्यासा अभ्यासाकडं ओढलं होतं, त्याच्यामुळे हे झालं, अभ्यास झाला. आणि ग्राउंड तर काय फिजिकल आपल्याला करावं लागतात आणि तुम्ही फक्त अभ्यास करा आणि जे चुकतंय, जे आपल्या मागचे भरते चुकलं त्याच्यामुळे आपण राहिलो ते करा आणि संयम ठेवा आणि सातत्य ठेवा आणि आपल्या आईबापांचा डोळ चेहरा ना कायम डोळ्या सोळाशे मारताना कायम डोळ्यासमोर ठेवायचं, कारण तेव्हा आपल्याला काय दम लागतच नाही. ते डोळ्यासमोर आलं का आपण ऑटोमॅटिक पळतो. आपण कष्ट पण करायचं.